चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मग अशी दुकानात गेलो, तिथनं आणलेला स्प्रेड. ह्या दोघी बसल्यात पेत आळे पाळीने, थोडा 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 आहे का? आता हे पिल आहे का?
दिदे.
आणि टोपण काढतात.
काय उद्योग केलाय तू दिदे? हे बघ, इकडे दाखव तिची नेलपेंट. हा का? जवळ दाखवा. हा का, पोरीने माझ्या उद्योग कसा केला बघा, सगळ्या हाताला लावून. कुठे आहे ती नेलपेंट?
बॅगेत बाहेर.
रेटकन अभ्यास करताना दिलेलं तो टोपण कशी नडत गुतल का नाही तिच्या बा?
त्याचं टोपण काढले.
आपण गुतलं म्हणजे काय करता?
आपण काढायच्या आधीच कसं गुतल?
वैतागवाडी. जर ठेवून या, मला बसू द्या जरा. आता भांडी कुंडी घासून आली हो का.
जा.
आखी ओली घर आहे हो का.
तुला दुसरे नाही कपडे घालाय.
हो का, दिसतोय का?
घेतला इकडे कॅमेरा काय होतं?
द्या इकडं. कुणाच्या ह्याच्यावर चॅनलवर काढला?
कोणाच्या ह्याच्यावर काढतो तू? तर लय माझं तुझंच लय चॅनलवर करत असते. धर.
नको, राहू दे.
धर, बोल, तुझ्या चॅनलवर आहे, बोल.
हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
माझा म्हणलं की तुला टोचतो कसं.
आता गवारची शेंग केली ती जेवाय बघा. आमच्या इथं नाही का भाजीवाला इथं मामा, त्याच्या इथनं घेतली गवार पावशेर 10 रुपयाची, वांगी 10 रुपयाची पावशेर घेतली, गवार घेतली. मग आज गवारीची शेंग केली. भांडी कुंडी घासून आताच बसली बघा. आणि काही कसं बसलंय फुगून, माझं तुझं, माझं तुझं. अहो, पुरीचा अभ्यास घ्या म्हणलं त्यांना जरासा, मला जरा बघ म्हणलं, झोप नाही डोळ्याला कसली, बसू दे जरा म्हणलं. पुरीचा अभ्यास घ्या. पुरीचा अभ्यास तर राहिला बोंबलतच.
आता पोरीचा अभ्यास बी घेतलेला कुठं तुला?
लय भारी शिकवतं तिला, काय बी येत नाही ह्यांनी शिकवायला लागल्यावर. पोरगी म्हटली मम्मीला येऊ दे, शिकवू दे मम्मीनीच. मी शिकवलं तिचं सगळं, रिव्हिजन हे घेतलं.
सांग की.
कसं बी असू द्या, शिकवलंय ना, ह्याला महत्व असतं. येतंय तिला ती. दीदी, तुला मी शिकवलं येतं का पप्पांनी शिकवलं होतं? हा, कसं धपाटा खाल्लं तरी येतं का नाही तुला?
पप्पाने एकदा पट्टा नाही खाल्लं तर नाही येत. एकदा पट्टा खाल्लं येतं सगळं.
मम्मीचा धपाटा सगळं काय.
बघा, स्वतः लेकरू बोलतंय, सांगतंय खरं आहे ती.
ह्याचा
दिदे, गपकी ग दिदे. तिला मी नेलपेंट मी ठेवलेल्या होत्या, म्हणलं राहू दे, पोरगी खेळल.
एक एक दाखव.
टाकून द्यायला होतं ती नेलपेंट. माझ्या हाताला बिताला मी ना काय लावत असले नेलपेंट फिलपेंट. त्या दिवशी लावलेलं होती बघा.
एक.
पण नाही, सगळं पुसून पुसून टाकलं. नको
दोन.
एक दोन.
एक, दोन, तीन. 1, 2, 3.
आता हे माझं.
चॅनल पण झाला.
हाय.
बघा, माझ्या आईला बरं नाही. मी फोन काही केलाच नाही आज बरं का. माझं लय डोकं ही दुखत होतं. काही तर रांजणवाडी आली डोळ्याला, इथं ही डोळा बी दुखतोय मरणाचा.
मी सगळी डोळे दुखतोय.
रांजणवाडी आली, लय डोळा दुखतोय, कधी दुखतोय ना.
ते फीडरची बट्टाला.
सुसानाच काय मला काय होतं, हिला सोडवाय जावं लागतंय, सकाळी 9 वाजता यावं लागतंय. घरात येऊस्तोवर मला 10:30 11 वाजतात. गप्पा बिप्पा मारत बसत उठत सगळीकडं. आणि तिथनं आलं की कना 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 काय असेल ते स्वयंपाक पाणी, घरं दारं, धुणं भांडी सगळं करायचं की दिदीला आणाय पळायचं.
करून आलाय.
<coughs> दिदीला घेऊन यायचं. घरात येऊस तर 1:30 वाजती. हाय, घरात येऊस तर 1:30 वाजती. 1:30 वाजता काय भाजी बिजी राहिलेली असेल तर ती करून ठेवते आणि मग तिथनं पुढं 3:30 वाजता जेवते. 3-3:30 वाजता जेवाय मला. हो का, कसला डोळा सुजलाय माझा, मरणाचा सुजलाय. काय झालंय तीच का ना. रांजणवाडी आली लय टणकतो. रोजची संध्याकाळी भांडी घासायची, मग झोपायचं. रोजचा एक दिवस सुना नाही. माणसाचं आयुष्य कसं असतंय सांगा तुम्हीच. एक असा दिवस आहे का शांततेत झोपणं, निवांत पाहिजे तेव्हा उठणं, तसला काहीच प्रकार नाही हो. नुसतं का माणसाच्या मागं झोपल्याने झालंय सगळ्याच गोष्टी.
आता गप्प बसायचं.
लय वैतागतो जीव, पण काय करता, कुणाला सांगता सांगा. जस त्याला पडलेला आहे. हो का, इथं काय झालंय बाय? सुजलंय का काय माझ्या इथं? सुजलंयच वाटतं. सुजलंय हो का इथं? कणी आली आहे इथं. इथं सुजलंय. किचन सगळं आवरून झालाय माझं आता. एक असं नाही की किचन आवरलं नाही काय नाही. रोजचं किचन आवरायचं, सगळं स्वच्छता करायची आणि ग बसायचं. काल मामा वारलेले आमचे, त्याच्यामुळं ना खोटं नाही सांगत, लय वाईट वाटत होतं मला. म्हणजे लहानपणापासून जी व्यक्ती आपल्याला जीव लावते ना,
अग सारखं का सांगते?
वाईट वाटतं.
रडत नको.
माझी मम्मी सांगत होती ना, लय वाईट वाटत होतं आत्याचं आमच्या.
नको रडू.
भैयाने 1:30 वाजता काल मला फोन केला माझ्या मोठ्या भावाने. तर मोबाईल आहे ना माझ्या मोबाईल पर्समध्येच होता आणि सायलेंटवर होता. आता स्कूलमध्ये कशाला वाढवावा अजून, नाहीतर मी पण बघितलं असतं, कारण मी लय दिवस झालं बघितलंच नव्हतं ना मामांना, गेलीच नाही कधी.
काल दिवसभर माझी बहीण पण मला फोन करत होती. नव्हती व्हिडिओ काढणार, पण ह्यांनी कसा अचानक काढला मला पण नव्हतं माहिती. तेव्हा मी घेतला मोबाईल हातात. काल परवा दिवशीपासून झोप नाही, रविवारपासून झोप नाही, जीवाला काय नाही.
काय करू नका.
रविवारीच असं घडलं ना, काल बी तसंच झोपच नाही, रात्रभर झोप लागाना. माझ्या मम्मीला पण बरं नाही, मम्मी तिकडंच राहिली मुंबईमध्ये, आता येईल कधी ती काय माहीत. मी तर आज काय फोनच केला नाही, नको म्हणलं बाय. त्याच्यामुळं जाऊ द्या तिकडंच. काय होतंय ऑनलाईनचा प्रॉब्लेम काय होतंय माहिती आहे का, टायमिंगच नीट सेट होय नाही आपला. ही दीदीच्या बाबा कधी उठसूट लावतात, 11:15 10:15 वाजता त्यांनी लावला ना, 10:15 वाजता बरोबर टायमिंग असतोय आपला. कधी टायमिंगने करतात ते काय एकतर करू का?